मालवण येथील पुतळा प्रकरणी जळगाव शिवसेनेकडून आंदोलन. मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी महाविकास आघाडीच्या वतीने एकोणतीस ऑगस्ट रोजी जळगाव जामोद येथे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शहरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाराष्ट्र शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडत असेल तर यापेक्षा लाजिरवाणी कोणतीही बाब नसल्याची खंत व्यक्त करत आंदोलनकर्त्यांच्या वतीने राज्य शासनाचा निषेध करून संबंधित बांधकाम विभाग विभागाचे अधिकारी व ठेकेदारांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना उबाठाच्या वतीने दत्ता पाटील, गजानन वाघ, तुकाराम काळपांडे, माजी पंचायत समिती उपसभापती काळे, उल्हास माहोदे, संकेत रहाटे, रमेश ताडे, भीमराव पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
दोन दिवसापूर्वी मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं होतं. परंतु तो सात महिन्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा जमीनदोस्त झालेला आहे. आणि निर्लज्ज सरकारचे मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात तो हवेनं पडला. तिकडे दीपक केसरकर त्याचे मंत्री म्हणतात की पुतळा बळा झाला, त्याच्यापासून चांगलंच होईल. याचं अशा बोकस बोलणाऱ्या देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारचा आम्ही निषेध करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यामुळे समस्त या देशातील हिंदूंच्या भावना दुखवलेल्या आहेत. या सरकारवर गुन्हा दाखल करण्यात यावा. ज्यांनी हे पुतळा बसवला असेल तो तिथला इंजिनियर, अधिकारी सर्वांवर गुन्हे दाखल करण्यात यावे. जर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही तर यापेक्षा मोठा आम्ही आता रस्ता रोको आंदोलन किंवा उग्र आंदोलन करणार आहोत. कारण या देशामध्ये भ्रष्ट सरकारने शिवाजी महाराजांना सोडले नाही. रस्त्यात भ्रष्टाचार, राम मंदिर बांधलं, राम मंदिर घडते, देशाचे संसद बांधलं ते घडते, अटल सेतू बांधला त्याला भेगा पडतात. या भ्रष्टाचार सरकारनं आतापर्यंत भ्रष्टाचाराची उच्चांक गाठला होता, परंतु दोन दिवसापूर्वी म्हणजे हिंदूंचा आराध्य दैवत आहे तो पुतळा सुद्धा कोसळलेला आहे. त्या पुतळ्याचा आज आम्ही तो पडला त्या या महाराष्ट्र सरकारचा आणि पंतप्रधान आम्ही जाहीर निषेध करतो. जर त्याच्यावर थोडी सर्वांवर गुन्हेगारांचा कारवाई करून त्याला अटक झाली नाही तर या पुढचं आंदोलन हे शांततेच्या मार्गावर असून उग्र आंदोलन जळगाव तालुक्याच्या वतीनं छेडण्यात येईल असा इशारा देतो. तसेच आमच्या नेत्यांना जर कोणी अडवलं तर यापुढे शिवसैनिक गप्प बसणार नाही असा सुद्धा इशारा देतो.